तुमची त्वचा खूप ड्राय असेल आणि सेन्सिटिव्ह असेल आणि तुम्हाला सतत मॉइश्चरायझर लावायचा कंटाळा येत असेल, कसं होतं की त्वचा जेव्हा खूप ड्राय होते किंवा हिवाळ्याच्या दिवसात त्वचेचा ड्रायनेस हा खूप जास्त वाढतो, अशा वेळी आपल्याला पूर्ण त्वचेला हे मॉइश्चरायझर अप्लाय करायला लागतं. मग हे मॉइश्चरायझर अप्लाय करणं हे तुम्हाला एक प्रकारे कामच वाटतंय का? आणि त्याचा जर सतत कंटाळा येत असेल तर एक छोटासा बदल हा आपली त्वचा खूप छान प्रकारे हायड्रेटेड ठेवू शकतो, त्वचेचा ओलावा छान टिकवू शकतो आणि तो एक बदल म्हणजे Zyndet Bar. मी आजच्या या व्हिडिओमध्ये Zyndet Bar म्हणजेच रोजच्या वापरामध्ये आपण जर आपल्या आंघोळीचा हा साबण चेंज केला तर ह्या साबणामुळे कशा प्रकारे आपली त्वचा छान हायड्रेटेड राहते, स्किन जास्त प्रकारे कोरडी होत नाही, ड्राय होत नाही आणि सतत मॉइश्चरायझर लावायची गरज पडत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Zyndet Bar विषयीची ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Zyndet Barमधील की इन्ग्रेडियंट्स आहेत. Zyndet Barची आपल्याला कशा प्रकारे मदत होते, कशा प्रकारे उपयोगी पडतो हे आपण बघूया. Zyndet Bar हा मेनली ज्यांची त्वचा खूप कोरडी आहे, ड्राय आहे आणि ज्यांची सेन्सिटिव्ह आहे त्यांच्यासाठी खूप छान प्रकारे बनवलं आहे आणि त्यांच्यासाठी स्पेशली खूप सुटेबल आहे. हिवाळ्यामध्ये काय होतं की जो आपला नेहमीचा साबण असतो तो जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याच्यामुळे नैसर्गिक ऑइल आहे ते थोडं कमी होतं आणि मग त्वचा जास्त कोरडी होते आणि ताणल्यासारखी दिसू लागते. तर अशा वेळी तुम्ही जर Zyndet Bar वापरला तर तो आपल्याला फायदेशीर का ठरतो, कारण त्याचा pH आहे तो 5.5 आहे, जो आपल्या नॅचरल नैसर्गिक त्वचेचा जो pH आहे त्याच्यासोबत आहे, त्यामुळे तो नैसर्गिक ऑइल कमी होऊ देत नाही. त्याचप्रकारे त्वचेचा ओलावा टिकवून ठेवतो. ह्याचा pH 5.5 असल्यामुळे तो ट्रान्सडर्मल वॉटर लॉससुद्धा कमी करतो आणि त्याच्यामुळे ओलावा जास्त छान प्रकारे टिकवला जातो आणि त्वचा हायड्रेटेड राहते. ह्याच्यातील मॉइश्चरायझिंग एजंट हे त्वचा जास्त कोरडी होऊ देत नाहीत आणि त्यामुळे मॉइश्चरायझर कमी लावून सुद्धा तुम्हाला त्वचा छान हायड्रेटेड ठेवता येते. ज्या ठिकाणी खूप हिवाळ्याचा त्रास होतो, खूप त्वचा ड्राय होते, गावाकडे वगैरे नदी किनारे ज्यांची घरं आहेत, तर अशा वेळी त्वचेचा ड्रायनेस इतका वाढतो की त्वचा अक्षरशः क्रॅकी दिसू लागते. मग अशा वेळी सतत मॉइश्चरायझरसुद्धा जर तुम्ही नसेल अप्लाय करू शकत किंवा तुम्हाला कंटाळा येत असेल तर अशा वेळी तुम्ही Zyndet Barसारखा एक तेवढ्या दिवसांपुरता, हिवाळ्यापुरता जरी हा सोप वापरला तरी त्याचा खूप फायदा होतो. त्यामुळे ज्यांची त्वचा ड्राय आहे, सेन्सिटिव्ह आहे आणि हिवाळ्यामध्ये ड्रायनेससाठी तुम्हाला सतत मॉइश्चरायझर लावायचा कंटाळा आलेला असेल, मग दुसरा कोणता पर्याय हवा असेल तर तुम्ही Zyndet Bar एकदा नक्कीच वापरून बघू शकता.
तर ही होती सिंपल अशी विंटर फ्रेंडली असणाऱ्या Zyndet Bar विषयीची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असेल तर Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.